नमस्कार. चीन चीनमधल्या वुहान शहरात आपण व्हिडिओ पाहिले आणि व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रत्येकच गोष्टी खऱ्या असतात असं नाही. मग त्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं बाबा, त्या ठिकाणी बकरे, कोंबडे, उंदरं है ना, काही बी ते लोक दलिंदर खाऊ लागले. आता ते भिकारचोट अवलादी, ते काही खाईनात. आणि मग त्याच्यातून एक दोन हजार वीसला एक आजार उद्भवला, त्याचं नाव होतं कोरोना, आपण त्याला नाव दिलं कोविड. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, बारा फेब्रुवारी दोन हजार वीसला राहुल गांधी यांनी ट्विट केलं. एकोणीस फेब्रुवारीला भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी भारतीय जनतेला जनता कर्फ्यू पाळायचा आदेश दिला, सल्ला दिला, आव्हान दिलं आणि बावीस मार्च दोन हजार वीसला आपण जनता कर्फ्यू पाळला. जे जगात घडत नाही ते आपल्या भारतात घडलं. आपण टाळ्या वाजवल्या, आपण थाळ्या वाजवल्या, आपण दिवे लावले आणि त्याच्यातून काही नवनवीन शास्त्रज्ञ उदयास आले. मग काहीचं म्हणणं आलं, आम्ही दिवे लावले याचा अर्थ लय मोठा उष्णता निर्माण झाली आणि त्याच्यामुळं ते विषाणू मेले असतील. काहीचं म्हणणं आलं, आपण लय थाळ्या टाळ्या वाजवल्या तर याचा अर्थ कोरोनाचे विषाणू काय होतील, तर बहिरे होतील. असे अनेक स्टोऱ्या या देशामध्ये रंगल्या. पण माझा प्रश्न आहे, भारतातला गोरगरिबाचा कामगार है ना, मजूर हा चलत चीनला गेला नव्हता किंवा चीनचं नकट्या नाकाचं आपल्या देशात आलं नव्हतं. मग झालं काय बाबा की आपण माजुरड्या श्रीमंताच्या अवलादी इतर देशामध्ये जे शिकायला होत्या त्याला आणायला विमान पाठवलं होतं आणि मग त्याच्यातून हा आजार पहिल्यांदा केरळ नावाच्या प्रांतामध्ये काय झालं, त्यानं शिरकाव केला आणि त्याच्यापासून त्या केरळपर्यंतचा आजार इकडं हंडी वझर धमधमपर्यंत पोहोचला. कोणाची माय मेली, कोणाचा बाप मेला, कोणाचं लेकरू मेलं, कोणाचे मायबाप मेले, काहीचं घर ओसाड पडलं, काहीचा उद्योगधंदा गेला, जे रोजीरोटीवर चालणारा व्यवसाय होता तो बंद पडला आणि त्याला स्वाभिमान गहाण ठेवून पोटापाण्याच्या प्रश्नासाठी याच्या दारासमोर त्याच्या दारासमोर उभं राहावं लागलं. शासनानं तुटपुंजी मदत केली पण ती मदत खऱ्या अर्थानं पोहोचली नाही. मग याच्यात पोटं भरले कोणाचे, तर मेडिकल सेवेमध्ये काम करणाऱ्या लोकांचे. काही ठिकाणी एखाद्या स्त्रीचा नवरा मरण पावलाय पण तिला बाहेर सोडवायचे तर त्या नवऱ्याला त्याची बॉडी नवऱ्याची बाईला नेण्यासाठी तिला मंगळसूत्र देखील गहाण ठेवावं लागलं, इकावं लागलं, हे देखील पाहिले. त्या काळात ज्याच्याकडे पैसा होता त्यानं प्रॉपर्टीमध्ये अनेक पैसा कमवला आणि गोरगरीब ओसाड पडला. रेमडेसिवीर, त्याच्यानंतर लस, मग त्या लसीचा इम्पॅक्टच नव्हता, कुठलाही डॉक्टर सारख्या गोळ्या द्यायचा, पण बीड अडीच लाख कसं व्हायचं हा देखील हा देखील फार मोठा प्रश्न होता. त्याच्यात गोरगरीब लुटल्या गेला, गोरगरीब मारल्या गेला आणि सर्वांनी आपली पोळी शेकून घेतली. पण त्याच्यामध्ये आपला भारत म्हणजे बिना शिस्तीचा लोक राहणारा देश. मग बिना शिस्तीचे लोक राहणाऱ्या देशामध्ये इथं गर्दी असते, इथं वारंवार प्रबोधन केल्याने लोक सुधरत नाहीत. जगातला एकमेव देश आहे जिथं प्रबोधनाचे दररोज कार्यशाळा होतात, तरी आपल्यात बदल झाला नाही. मग गर्दीच्या देशामध्ये एखाद्या रोगाचा शिरकाव कसा थांबवायचा यासाठी सरकार हतबल झालं, आपणही झालो. शेवटी सरकारला म्हणावं लागलं की बाबा आम्ही रस्त्यानं वाघं सोडलेत तर शंभर दीडशे टगे जमा झाले आणि त्याचं म्हणणं आलं खरंच वाघं सोडलेत का, म्हणून ते वाघं पाहायला रस्त्यावर आले आणि पुन्हा कोरोना वाढला.
श्रीमंताच्या लोकांना आपण आणायला विमान पाठवलं, मात्र गोरगरिबांना सोळाशे सतराशे किलोमीटर पैदल जावं लागलं. हे घर सोडून त्या घरी जावं लागलं. कोणी त्याला भाकर देत नव्हतं, कोणी पिण्याचं पाणी देत नव्हतं, बायको नवऱ्याला बोलायला त्याला तयार नव्हती, लेकरं मायबापाला बोलायला तयार नव्हते, कोणी वारलं तर कोण कोणाला खांदा देईल माहीत नव्हतं. एकाच अंत्ययात्रेवर चार चार जण त्या ठिकाणी ठेवून त्यांचा अंत्यविधी करण्याची वेळ देखील या देशात आली होती. कोण मेले, कोण कोणाची बॉडी आहे, कोण रडायला आहे, काही पत्ता लागत नव्हता. आणि दोन हजार वीस आपल्या आयुष्यातून आपण डायरेक्ट काय केलं, डिलीट केलं. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, मग कोरोनामध्ये सोळा कामगार कुठे जाऊ लागले, छत्रपती संभाजीनगर मार्गे जाऊ लागले आणि ते ट्रेन त्यांच्या अंगावून गेली, त्यामध्ये तो मरण पावले, त्याच्यात एका हाताच्या हातात शंभरची नोट होती. हेही उदाहरण आपण पाहिले. म्हणजे पैसा देखील त्या काळी कामा आला नाही. मग जो शहरामध्ये मोठमोठे बंगले बांधणारा, शहरामध्ये हवा करणारा बरुमड्यावर गावाकडे होता, कारण गावाकडं वातावरण शुद्ध आहे म्हणा आणि गावाकडं शेतात राहायचं, असे अनेक कुटाणे केले. गावातल्या लोकांनाही तू बाहेरून आल्यावर तुला हकलपट्टी केली आणि आखाड्यावर ठेवलं होतं. हेही उदाहरणं कोरोना झाली. तसाच या नकट्या नाकाच्या देशामध्ये पुन्हा एक आजार थैमान घालला आहे, human metapneumo virus. Human metapneumo virus म्हणजे एच एम पी व्ही नावाचा आजार. हा सेम कोरोनासारखाच आहे, मात्र याचा मृत्यूदर कोरोनापेक्षा कमी आहे, म्हणून भिवून घ्यायची चिंता नाही. पण या भीतीपोटी काय होईल, लोकांचे घाबाडं घरं भरण्यापेक्षा स्वतः जर काळजी आपण घेतली तर या रोगापासून आपण वाचू शकतो, आपल्याला घराला वाचू शकतो आणि आपल्या देशाला देखील वाचू शकतो. मग हा आजार दोनशे ते चारशे वर्षापूर्वीचा जुना जुना आहे. ह्या आजाराचं निदान लागलं दोन हजार एकला आणि असं म्हणतात की हा आजार पक्षाद्वारे आणि त्याच्यातल्या त्या चिमणीद्वारे प्रसारित झाला आहे. मग तू लाडानं जसं तिला चिमणी म्हणतो तर ती अशी बी घातक आहे आणि तिच्यापासून तो आजार सध्या पसरणार आहे. म्हणून ह्या आजाराची लक्षणं काय आहेत आणि या आजारापासून काय काळजी घ्यायची याचा थोडा विचार आपल्याला करायचा आहे. मुख्य गोष्ट, हा जो आजार आहे हा आजार अटॅक कोणावर करतो, तर हा आजार अटॅक करतो चार ते सहा वर्ष वयोगटातील येणाऱ्या लेकरांवर. म्हणजे ह्या आजाराचा पहिला अटॅक कोणावर होतो, तर अटॅक होतो पोरो लेकरावर. मग आता हा लेकरावर अटॅक करतो आणि त्याच्यानंतर वयोवृद्ध लोकांवर, म्हणजे पासष्ट वर्षापेक्षा अधिक ज्यांचं वय आहे त्याच्यावर, आणि चौदा वर्षापेक्षा खालील किंवा सहा ते चार वर्ष वयोगटातील जे लेकरं आहेत त्याच्यावर याचा अटॅक जास्त होतो. आता ज्यांनी ज्या महिलांनी एस टी महामंडळ फ्री आहे म्हणून पंच्याहत्तर वय डुप्लिकेट करून घेतलं होतं, तिला ताण घ्यायची गरज नाही. पण त्याचा इम्पॅक्ट काय झाला, पंच्याहत्तर केल्यामुळं ते लाडकी बहीण योजनेमध्ये तू बसणं त्याचंही दुःख तुला आहे, तर ते तू दुःख तू जाणे. पण सांगायचं तात्पर्य, लहान लेकरावर आणि वयोवृद्ध लोकांवर हा आजार अटॅक करतो. हा आजार अटॅक करताना पहिलं काम काय करतो, तर तो ह्या लोकांची प्रतिकार शक्ती कमी करतो. आपण त्याला अशक्तपणा म्हणतो आपल्या भाषेत. मग अशक्तपणा आल्यावर तुला पळा वाटत नाही, चला वाटत नाही, बोला वाटत नाही, है ना, अंगावर घेऊन पडून राहा वाटते आणि त्याच्यात आगळे वेगळे तुला व्हिडिओ पाहा वाटतात.
तर ही मुख्य गोष्ट. मग या आजाराची लक्षणं काय ते आपल्याला पाहायचे. पहा, हे चीनमध्ये हा आजार उद्भवलाय आणि चीनपासून हा आजार आपल्या देशामध्ये आलाय देखील, त्याचे रुग्ण आपल्या देशात देखील सापडायलेत. तर कोरोनामुळं जाणून बुजून सरकारी यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा किंवा ज्याचे गाभाडं भरलेले आहेत, घरं भरलेले आहेत, ते लॉकडाऊन लावून आपला कार्यक्रम होणार नाही, यासाठी आपण आपली काळजी घ्यावी, आपण आपला प्रतिबंध करावा म्हणून फक्त व्हिडिओ घेतलाय. हां, पहा, लक्षात घ्या. मग याच्यामध्ये याचे पहिले लक्षणं काय आहेत, याचे लक्षणं आहेत. पहिल्यांदा ताप येतो माणसाला. आता सरळ सहज अंगाला हात लावला, उन्हातून आला आणि जर अंग तुला गरम लागलं तर तो ताण घ्यायचा नाही, कारण त्या काळी ताणानं लोक मेले. मी ज्या घराला माझं समजायचो, माझ्या बायकोला माझं समजायचो, माझ्या लेकराला माझं समजायचो, मायबापाला माझं समजायचो, पण मला कोरोना झाल्यावर मला एका रूममध्ये फेकले आणि बाकीचे तिकडं तिकडं लांब लांब पसार झालेत. तेव्हा कळलं या जगात आपलंच कोणी नाही. मग या जगण्यावर, या जन्मावर शतदा प्रेम करावे, तेव्हा त्याला स्वतःच्या जीवनाचा अर्थ कळाला आणि तो गेला. प्रॉपर्टीवर भांडणं झाले, बडियापैकी लोकांनी घरं बांधले, नवरा मेला तरी बायको सुखी आहे, बायको मेली तरी नवरा सुखी आहे, मायबाप मेले तरी लेकरं सुखी आहेत. हे कोरोनात काही ठिकाणी घडलं अनुचित, पण काही ठिकाणी लोक विसरून जातात. म्हणून मरावे परिकीर्ती रूपी उरावे, आपल्या कार्याची चांगली ओळख आपण गेल्यावर चार पाच लोक तरी चांगलं म्हणले पाहिजे, एवढं काम करणं ते कोरोनात आपल्याला ईश्वरानं शिकवलंय. मग मुख्य गोष्ट, पहिल्यांदा ताप येते, मग सहज उन्हातून गरम होऊन आला तू आणि अंगाला हात लावून ताप आला म्हणजे ताण घ्यायचा नाही. त्याच्यानंतर नाक बंद होते, म्हणजे तुला श्वास घ्यायला अडचणी येतात, कळलं का? श्वास घ्यायला अडचणी येतात, नाक बंद होते. त्याच्यानंतर घसा खरखर करतो, कळलं का? <clears throat> असं करतो ना आपण, घसा खर खरखर करतो. त्यानंतर छातीत अस्वस्थता निर अस्वस्थता निर्माण होते, कळलं का? म्हणजे टेम्परेचर वाढते, त्याच्यानंतर सर्दी होते, त्याच्यानंतर नाक वाहते, त्याच्यानंतर खोकला येतो, खोकला आल्यामुळं छातीमध्ये अस्वस्थता निर्माण होते. कोरोनात आपण तिकडले व्हिडिओ पाहिले, ते व्हिडिओ पाहूनच लोक काही मेले आपल्या देशातले, एवढा भयंकर आहे म्हणले, तिथं काही खोकला दाखवू लागले, हा काही दाखवू लागले आणि त्याच्यामुळे लोक भिवून मेले. तर आता भ्यायचं नाही, त्यामुळे सांगायलो. हा, त्याच्यानंतर घसा खवखवतो, घशात कसतरी टोचल्यावानी वाटतंय, त्यानंतर नाक बंद होतंय, त्याच्यानंतर शिंका येतात. हे या आजाराची लक्षणं आहेत. आता या आजाराची ही लक्षणं आहेत म्हणजे हा आजार निमोनिया टाईप आहे. मग या आजाराचं लय मोठा असं काही ताण घ्यायची गरज आहे का? मग यासाठी आपल्याला काही दक्षता घ्यायच्यात, यासाठी आपल्याला काही काळजी घ्यायची. काय काळजी घ्यायची? तर पहिल्यांदा शिंकताना खोकलताना तुहा हातरुमाल वापरावा, कंसात तो रुमाल तुहाच असावा. त्याच्यानंतर तू मास्कचा वापर करावा. आता परभणीमध्ये तू जीवन जगत असेल तर तुला मास्क वापरावाच लागेल, कारण तू आमच्या जिंतूर रोडून वसमत रोडकडे गेला आणि डबल वापस आला तर तुझ्या बायकोनं संतूर साबणानं धुतल्याशिवाय तू ओळखू येत नाही की तू तेच आहे का. मग तो काम काय, तेवढ्यानं तो काय होईल, शरीर जरासं बरं राहील, डोळे बरोबर राहतील, है ना. चष्मा वापरला, मास्क वापरला तर तो तो वापरायचा. त्यानंतर दरवाजाचे हँडल आहेत, तिथं वारंवार कोणी हात लावतील तर ते सॅनिटायझर वापरायचं, त्याचा वापर चालू करायचा. त्यानंतर तू हा काय करायचं बाबा, हां, इतरांना हात मिळवताना काळजी घ्यायची. चहाच्या ठिकाणी बसला आणि तुला बिल द्यायचं नाही तर बळजबरी तिघायच्या हातात हात द्यायचा नाही. चहाचं बिल न दिल्यामुळं हा आजार होईल आणि फुकट मरून जाशील. म्हणून हातात हात मिळवताना एक लाख वेळा काळजी घ्यायची. वीस सेकंदापेक्षा अधिक वेळ डेटॉल किंवा साबणाने स्वच्छ हात धुवून घ्यायचे आणि मग जेवण बिवण करायचं. पण हात धुतल्यावर बाहेरून आल्यावर पुन्हा हात पॅन्टीला पुसायचे नाही, कारण बाहेर गेल्यामुळं त्या विषाणूचा काय होईल, प्रादुर्भाव होईल आणि त्याची लागण तुला होण्याची शक्यता आहे, घरच्याला होईल. त्यानंतर आपली भांडी, आपलं ताट, आपला पेला, आपला ग्लास, आपला तांब्या लोकांसोबत शेअर करायचा नाही. आपली टायल, आपली बनेल, हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या पोरांनी याची त्याची अंडरपॅन्ट, याची त्याची बनेल वापरायची नाही. याचं त्याचं पेस्ट किंवा झोपेत उठला आणि अंधार होता आणि त्याच्याच ब्रशनं तुवा दातं घासले अशी वेळ आली तरीही आपल्यावर या रोगाची लागण होण्याची शक्यता आहे. मग अशा पद्धतीनं आपण जर चांगलं राहिलो, गर्दीच्या ठिकाणी गर्दी टाळली, त्याच्यानंतर आपण आपली वैयक्तिक स्वच्छता ठेवली, घरामध्ये जास्त वेळ पाणी साठवून ठेवलं नाही, त्यानंतर जे रांजण असेल, पाणी प्यायचे भांडे असतील ते स्वच्छ ठेवले तर या रोगापासून आपल्याला वाचवता येते, आपल्याला, आपल्या घरच्यांना आणि देशाला देखील. म्हणजे पुन्हा कोरोनासारखं काही संकट येऊन आपली जी जवळचे लोक आहेत ते आपल्याला सोडून जावे नाहीत याची काळजी घ्यावी लागेल. त्याच्यानंतर कोरोनानंतर आफ्टर म्युकरमायसिस नावाचा एक आजार आला होता, त्यानं बहुतांश लोक ज मरण पावले, अनेकांचे दात गेले, ते आणखी आले नाहीत. हेही अनेक संकट आपण पाहिलेत. अनेकांचे उद्योग गेले होते, अनेकांचे घरातले नातेवाईक गेले आणि त्या काळी कळालं जीवन जगणं किती महत्त्वाचं आहे. प्रेताच्या प्रेत गल्ली गल्लीतून गेले, कोण कधी कुठं जाळला हे देखील आपल्याला कळलं नाही. म्हणून आपण आपली वैयक्तिक स्वच्छतेची काळजी घेऊया आणि आपला देश वाचूया, हाच एक अर्थ अभिप्रेत करून सर्वांना विनंती करतो, स्वतः स्वच्छ राहा, घरालाही स्वच्छ ठेवा आणि देश देखील स्वच्छ ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.